कर्जतच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख आणि कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक भालचंद्र जोशी यांनी अखेर भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उत्तर रायगड भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात जोशी यांनी अधिकृतरित्या भाजपचं कमळ हाती घेतलंय. भालचंद्र जोशी हे गेली दहा वर्ष ठाकरे गटात कार्यरत राहून आठ वर्ष कर्जत शहर प्रमुख म्हणून त्यांनी धुरा सांभाळली. नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला थेट नगराध्यक्ष पद मिळवून देण्यात त्यांची मोलाची भूमिका त्यांनी बजावली होती. शिवसेनेत येण्याआधी ते मनसेचे नगरसेवक होते. विशेष म्हणजे जोशी हे सर्वांसोबत राहणारे, मनमिळाऊ स्वभावाचे असून विरोधकांशी त्यांचे घनिष्ठ संबंध त्यांनी जपलेत. ही त्यांची जमेची बाजू आता भाजपमध्ये त्यांना आणखीनच बळ देणार असून विविध पातळीवर संपर्क आणि जनाधार वाढवण्यासाठी त्यांचा पक्षाला थेट फायदाच होणार आहे.
एका टर्मला हरले, पण एका टर्मला त्यांनी आपल्याबरोबर होते आणि मागची निवडणुकी आपण जिंकली कर्जतची, आणि आमच्या सर्वांच्यावर त्यांचाही महत्त्वाचा वाटा आहे. त्यांनी गेल्या आठ दहा दिवसापासून म्हणजे आधीच ठरवलं असेल की भारतीय जनता पक्षावर काम करायचं. कर्जतमध्ये संघ परिवाराचं मोठं काम आहे. त्यांचाही आग्रह होता, त्यांनी उबाठा किंवा अन्य ठिकाणी काम करण्यापेक्षा आपल्या प्रभावामध्ये काम करावं, तर त्यांनी पॉझिटिव्ह निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी आजपासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे. मी आपल्या सर्वांचे नेते आमदार प्रशांतजी ठाकूर आणि आपले अविनाशजी कोळी जिल्ह्याचे अध्यक्ष यांना विनंती करतो की भालचंद्र जोशी यांना भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश द्यावा.
आगामी कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप नगराध्यक्ष पदावर दावा ठोकणार का याबाबत उत्सुकता वाढली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी काही दिवसांपूर्वी आपली याबाबत भूमिका मांडली होती.
महायुती म्हणून आम्ही निवडून आलेलो आहोत. केंद्रामध्ये सत्तेमध्ये सोबत आहोत, राज्यातल्या सत्तेमध्ये सोबत आहोत. अशा वेळेला साहजिकच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हा झेंडा फडकत राहिला पाहिजे, यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते ते आम्ही सगळे मिळून करणार आहोत आणि मग त्याचा परिणाम हा चांगला व्हावा भाजपच्या दृष्टिकोनातून हे पाहणं भाजपच्या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. भाजपसाठी जे उपयुक्त, भाजपसाठी जे चांगलं.
दरम्यान पनवेल येथे झालेल्या या पक्षप्रवेशावेळी भाजप सरचिटणीस दीपक बेहरे, रमेश मुंडे, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेश भगत, माजी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, कर्जत मंडळाचे राजेश लाड, नम्रता कांदळगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. एकंदरीत जोशी यांचा भाजपमध्ये झालेला प्रवेश हा कर्जतच्या राजकारणातील गेमचेंजर मानला जात असून भाजपची पकड शहरात आणखी घट्ट होणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.